आकाशवाणी, योगेश रांगणेकर आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रचार जोरात सुरू. प्रचारासाठी आज अंतिम दिवस. पतंजली आयुर्वेदसह अन्य सर्वच दिशाभूल जाहिराती करणाऱ्या एफएमसीजी कंपन्यांवर सर्वोच्च न्यायालयाचे ताशेरे. नेदरलँड्समधल्या सव्वीसाव्या विश्व ऊर्जा परिषदेमध्ये भारताच्या नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आणि ऊर्जा निर्मिती प्रणालीचं प्रदर्शन. आणि आगामी जागतिक ॲथलेटिक्स साखळी स्पर्धेसाठी भारताच्या पंधरा खेळाडूंचा संघ जाहीर. आता सविस्तर बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रचार देशभरात जोरात सुरू आहे. या प्रचाराचा आज शेवटचा दिवस असणार आहे. या दुसऱ्या टप्प्यासाठी शुक्रवारी सव्वीस एप्रिलला देशातली तेरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधल्या एकोणनव्वद मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. पंतप्रधान आणि भाजपचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी छत्तीसगडमधल्या जंजगीर चंपा लोकसभा मतदारसंघात आणि महासुमंद लोकसभा मतदारसंघांतर्गत धमतरी शहरात काल जाहीर सभा घेतली. तत्पूर्वी मोदींनी राजस्थानमधल्या टोंक सवाई माधोपूर लोकसभा मतदारसंघातल्या उनियारा इथं निवडणूक रॅलीला संबोधित केलं. तर अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सरचिटणीस जयराम रमेश यांनीही काल उदयपूरमध्ये पत्रकार परिषद घेतली. उत्तर प्रदेशमध्येही भाजपचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंग यांनी काल गौतम बुद्धनगर जिल्ह्यात महेश शर्मा यांचा प्रचार केला. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनीही मेरठमध्ये अरुण गोविल यांच्यासाठी काल रोड शो आयोजित केला होता. तर आदल्या दिवशी त्यांनी पश्चिम उत्तर प्रदेशातल्या अमरोहा आणि बागपत जिल्ह्यांमध्येही रॅलींमध्ये सहभाग घेतला. तसंच समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी बिजेंद्र सिंग आणि हाथरसमधून जसवीर वाल्मिकी यांच्यासाठी प्रचार फेरी काढली. बहुजन समाज पक्षाच्या प्रमुख मायावती यांनीही मेरठ जिल्ह्यात देवव्रत त्यागी यांच्यासाठी एका रॅलीला संबोधित केलं. मध्य प्रदेशमध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनीही अनेक प्रचारसभांना संबोधित केलं. तर कर्नाटकमध्ये काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियांका गांधी वाड्रा यांनीही चित्र चित्रदुर्ग इथं जाहीर सभा घेतली. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी काल केरळमध्ये वायनाडमध्ये एक जाहीर सभा घेतली. काँग्रेसचा जाहीरनामा गरीब, तरुण, शेतकरी आणि महिलांसाठी आहे असं खरगे यावेळी म्हणाले. त्याआधी चेंगनूर इथंही त्यांनी जाहीर सभा घेतली. भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी पश्चिम बंगालमधल्या रायगंज लोकसभा मतदारसंघात जाहीर सभा घेतली. दरम्यान मणिपूरमध्ये लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी दुर्गम भागातल्या मतदारसंघांमध्ये जाण्यासाठी निवडणूक यंत्रणेतील कर्मचाऱ्यांनी आपला प्रवास सुरू केला. तर फेरजवळ जिल्ह्यातल्या दोन मतदान केंद्रांसाठी उर्वरित पथकं उद्या रवाना होणार आहेत.
बिहारमध्ये एनडीए, महाआघाडी आणि इतर पक्षांचे ज्येष्ठ नेते आणि प्रचारकांनी भागलपूर, कटिहार, पूर्णिया, बंका आणि किशनगंज लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदारांचा पाठिंबा मिळवण्यासाठी जोरात प्रचार सुरू केला आहे. भाजप नेते राजनाथ सिंग यांनी भागलपूरमध्ये जेडीयू उमेदवारांच्या समर्थनार्थ जाहीर सभा घेतली. जेडीयू अध्यक्ष आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांनीही कटिहार आणि पूर्णिया इथं निवडणूक रॅलींना संबोधित केलं. दुसरीकडे आरजेडी नेते तेजस्वी प्रसाद यादव यांनीही भागलपूर, कटिहार आणि मुंगेर इथं जाहीर सभा घेतल्या. भाजप आणि जेडीयू युवकांची दिशाभूल करत आहेत आणि बेरोजगारीच्या निराकरणाबाबत खोटे दावे करत आहेत, असा आरोप यादव यांनी यावेळी केला. लोकजनशक्ती पार्टी रामविलास, हिंदुस्थानी आवाम मोर्चा आणि राष्ट्रीय लोक मोर्चाचे नेतेही एनडीएच्या उमेदवारांचा प्रचार करत आहेत. तर काँग्रेस, विकासशील इन्सान पार्टी आणि डाव्या पक्षांचे नेते महाआघाडीच्या उमेदवारांसाठी प्रचार करत आहेत. महाराष्ट्रात भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी काल अकोल्यात भाजप उमेदवार अनुप धोत्रे यांच्यासाठी एका प्रचारसभेला संबोधित केलं. तर अकोल्यात काँग्रेसनं डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी दिली आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरही या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. या जागेसाठी सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं काल स्पष्ट केलं की ते पतंजलीसह सर्वच फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड्स कंपन्या ज्या दिशाभूल करणाऱ्या जाहिराती प्रकाशित करतात त्याबाबत सार्वजनिक हितासाठी न्यायालयाला चिंता आहे. अशा दिशाभूल करणाऱ्या जाहिराती प्रसिद्ध केल्याप्रकरणी पतंजली आयुर्वेद विरुद्ध प्रलंबित अवमान प्रकरणावर न्यायालयात सुनावणी सुरू असताना सर्वोच्च न्यायालयानं हे स्पष्टीकरण दिलं आहे. पतंजली समूहानं वर्तमानपत्रात प्रसिद्ध केलेली जाहीर माफी त्यांच्या आयुर्वेद औषधांच्या नेहमीच्या पहिल्या पानावरच्या जाहिरातींइतकी मोठी आणि महाग आहे का, असं सर्वोच्च न्यायालयानं बाबा रामदेव आणि त्यांचे सहकारी आचार्य बाळकृष्ण यांना विचारलं आहे. न्यायालयानं याचिकाकर्त्या भारतीय वैद्यकीय संघटनेला सुद्धा ॲलोपॅथिक डॉक्टरांच्या अनैतिक पद्धतींच्या तक्रारींबाबत सावध केलं. याशिवाय गेल्या तीन वर्षात अशा दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींवर सरकारनं केलेल्या कारवाईबाबत प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं केंद्रीय मंत्रालयांना दिले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सध्या उत्तराखंडच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. त्या आज डेहराडून इथल्या वनसंशोधन विद्यापीठातल्या भारतीय वनसेवा परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांच्या दीक्षांत समारंभासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. या दीक्षांत सोहळ्यात इंदिरा गांधी राष्ट्रीय वन अकादमीचे नव्याण्णव अधिकारी आणि भूतानच्या दोन प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांना पदवी प्रदान करण्यात येईल. दोन हजार बावीस चोवीसच्या या तुकडीत मध्य प्रदेश राज्याला सर्वाधिक पंधरा अधिकारी मिळणार आहेत, तर उत्तराखंडला तीन अधिकाऱ्यांच्या सेवा मिळणार आहेत. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. नेदरलँड्समधल्या रॉटरडॅम इथं आयोजित सव्वीसाव्या विश्व ऊर्जा परिषदेमध्ये भारत आपलं नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आणि ऊर्जा निर्मिती प्रणालीचं प्रदर्शन करत आहे. ही परिषद उद्यापर्यंत चालणार आहे. नेदरलँडच्या उपपंतप्रधानांनी इंडिया पॅव्हेलियनला काल भेट दिली.
भारताचं ऊर्जा मंत्रालय, नवीन आणि नवकिरणीय ऊर्जा मंत्रालय, कोळसा मंत्रालय आणि पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या अंतर्गत केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम इंडिया पॅव्हेलियनमध्ये सहभागी झाले आहेत. ऊर्जा मंत्रालयाचे सचिव पंकज अगरवाल आणि नेदरलँडमधील भारतीय राजदूत रिनत संधू यांच्या हस्ते या पॅव्हेलियनचं काल उद्घाटन करण्यात आलं. मध्यम श्रेणीच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राच्या नवीन प्रकाराचं काल स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांडच्या नेतृत्वाखाली यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. क्षेपणास्त्राच्या या यशस्वी प्रक्षेपणानं कमांडची परिचालन क्षमता सिद्ध केली असून नवीन तंत्रज्ञानाचं प्रमाणीकरण केलं आहे, असं संरक्षण मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. भारतीय तटरक्षक दल आणि Royal Oman Police Coast Guard यांच्यात समुद्रातल्या आंतरराष्ट्रीय बेकायदेशीर कारवायांचा सामना करण्यासाठी आणि प्रादेशिक सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी पाचवी उच्चस्तरीय वार्षिक बैठक काल नवी दिल्लीत झाली. या उच्चस्तरीय चर्चेचं नेतृत्व भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक राकेश पाल यांनी केलं, तर रॉयल ओमान पोलीस गार्ड शिष्टमंडळाचं नेतृत्व assistant officer commanding colonel Abdul Aziz Mohammed Ali Al Jabri यांनी केलं. या बैठकीत क्षमता निर्मिती कार्यक्रम, परस्परांच्या जहाजांवर भेट, प्रदूषण अहवाल केंद्र आणि इतर सहयोगी व्यवस्थांमधील व्यावसायिक संबंध प्रस्थापित करण्यावर द्विपक्षीय सहकार्य वाढवण्यावर भर देण्यात आला. तसंच सागरी आव्हानांना सामोरं जाण्यासाठी आणि सागरी सुरक्षा मजबूत करण्यासाठी परस्पर सहकार्य वाढवण्याची वचनबद्धता व्यक्त करण्यात आल्याचं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था अर्थात डीआरडीओनं दारुगोळ्याच्या सर्वाधिक धोक्यापासून बचावात्मक संरक्षणासाठी सर्वात हलक्या वजनाचं बुलेटप्रूफ जॅकेट विकसित केलं आहे. नुकतीच या बुलेटप्रूफ जॅकेटची चंदीगड इथं यशस्वी चाचणी घेण्यात आली. नव्या प्रक्रियेसह नवीन सामग्री वापरून विशेष नवीन संरचना पद्धतीनुसार हे बुलेटप्रूफ जॅकेट तयार करण्यात आल्याचं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. या जॅकेटच्या निर्मितीबद्दल डीआरडीओचे अध्यक्ष डॉक्टर समीर व्ही कामत यांनी डीआरडीओच्या संरक्षण साहित्य आणि स्टोअर संशोधन आणि विकास आस्थापनेचं अभिनंदन केलं आहे. भारतानं जागतिक ॲथलेटिक्स साखळी दोन हजार चोवीस साठी पंधरा खेळाडूंच्या संघाची घोषणा केली आहे. आगामी पॅरिस ऑलिम्पिकच्या पात्रतेसाठी चार आणि पाच मे दरम्यान बहामासमधल्या नासोमध्ये या स्पर्धा होणार आहेत. हे स्पर्धक चारशे मीटर रिले प्रकारात पुरुष, महिला आणि मिश्र प्रकारात भारताचं प्रतिनिधित्व करणार आहेत. पुरुषांचा आठ सदस्यांचा संघ निश्चित केला गेला असून यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये हांगझू आशियाई खेळात सुवर्णपदक विजेता अमोद जेकब, मोहम्मद अनास याहिया, मोहम्मद अजमल आणि राजेश रमेश या खेळाडूंचा समावेश आहे. दोन हजार अठरामध्ये आशियाई खेळांमध्ये मिश्र रिलेत सुवर्णपदक विजेता आरोकिया राजीव, नोआ निर्मल टॉम, यशस पालाक्ष आणि अविनाश कृष्ण कुमार यांचा समावेश आहे. तर महिलांमध्ये चारशे मीटर रिले प्रकारात आशियाई खेळांची सुवर्णपदक विजेती एम आर पुवाम्मा हिच्या नेतृत्वाखाली सात खेळाडूंच्या संघाची घोषणा केली गेली आहे. हांगझू आशियाई खेळांची रौप्यपदक विजेती विथ्या रामराज, ऐश्वर्या मिश्रा, प्राची आणि सुभा व्यंकटेशन यांचा समावेश आहे.
तर मिश्र चारशे मीटर रिले स्पर्धेत विथ्या रामराज, राजेश रमेश, ज्योतिका श्री दांडी, अमोज जैकब, रुपाल आणि यशस पलाक्ष प्रतिनिधित्व करणार आहेत. सुरुवातीला प्रत्येक सामन्यातले विजेते दोन संघ अंतिम सामन्यात पोहोचतील. दुसऱ्या दिवशी अंतिम सामना होणार आहे. या प्रक्रियेमधून दोन्ही संघातील खेळाडू दोन हजार चोवीसच्या आगामी पॅरिस ऑलिम्पिकसाठी निवडले जातील, तर अन्य संघ दुसऱ्या दिवशी पुन्हा स्पर्धा करून पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरतील. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रचार जोरात सुरू. प्रचारासाठी आजचा अंतिम दिवस. पतंजली आयुर्वेदसह अन्य सर्वच दिशाभूल जाहिराती करणाऱ्या एफ एम सी जी कंपन्यांवर सर्वोच्च न्यायालयाचे ताशेरे. नेदरलँड्समधल्या सव्वीसाव्या विश्व ऊर्जा परिषदेमध्ये भारताच्या नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आणि ऊर्जा निर्मिती प्रणालीचं प्रदर्शन. आणि आगामी जागतिक ॲथलेटिक्स साखळी स्पर्धेसाठी भारताच्या पंधरा खेळाडूंचा संघ जाहीर. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.